नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी Mental Ability Test National Means cum Merit Scholarship Scheme Examination दोन हजार चोवीस पंचवीस याच्यातील अतिसंभाव्य उत्तरसूची आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजचा हा जो काही पेपर झालेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा पेपर आहे आणि एन एम एम एस असं या परीक्षेचं नाव आहे आणि तो मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणीचा पेपर आज आपण या ठिकाणी अतिसंभाव्य उत्तरसूची आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आज आपण फक्त उत्तर या ठिकाणी पाहणार आहोत व त्यानंतर आपण स्पष्टीकरणासह उत्तरे लवकरच या ठिकाणी या चॅनलवरती पाहणार आहोत. तर पाहूया काय आहेत उत्तरे. तर प्रश्न क्रमांक एकचं जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक दोन आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन जो आहे, प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर हे या ठिकाणी आपण थोडंसं प्रश्न रिझर्व आहे कारण याच्यामध्ये हे उत्तर या ठिकाणी दिसत नाहीये. ओके, तर ते आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. यानंतर प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आपण या ठिकाणी पाहूया. तर प्रश्न क्रमांक चारचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असेल. पहा, आपण जे काही उत्तर आपण या ठिकाणी पाहत आहोत तर हे उत्तर सविस्तरपणे या ठिकाणी पाहायचं आहे आणि आपणाला किती मार्क्स या ठिकाणी पडतायत हे तुम्ही मला कमेंट करून या ठिकाणी सांगावयाचं असणार आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. तर या ठिकाणी सातचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असणार आहे. आठचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन असेल. नऊचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन असेल. त्यानंतरचे पुढील जे काही प्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक दहा, तर दहाचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असणार आहे. अकराचं पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. तर बाराचं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, तर तेराचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी बरोबर असेल. प्रश्न क्रमांक चौदाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर असेल. प्रश्न क्रमांक पंधराचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी बरोबर असेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे प्रश्न क्रमांक सोळा आणि प्रश्न क्रमांक सतरा जे आपण या ठिकाणी पाहतोय, प्रश्न क्रमांक सोळाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक स-, सतराचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन किंवा पर्याय क्रमांक चार हे उत्तर या ठिकाणी असू शकणार आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, अठराचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असेल. प्रश्न क्रमांक एकोणीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक वीस, तर वीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी आलेलं असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस व बावीसचेही उत्तरे आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. तर प्रश्न क्रमांक एकवीसचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक बावीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेवीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक चोवीसचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस, तर पंचवीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सव्वीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक सत्तावीसचं जे काही उत्तर असणार आहे हे उत्तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व प्रश्नांची उत्तरे अचूक अतिसंभाव्य उत्तर सूची या ठिकाणी पाहत आहोत. तर या अतिसंभाव्य उत्तर सूचीमध्ये आपण आपली उत्तरे या ठिकाणी तपासायची आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, तर एकोणतीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तीस, तर प्रश्न क्रमांक तीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस व बत्तीस, प्रश्न क्रमांक एकतीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असेल. तर प्रश्न क्रमांक बत्तीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असणार आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न क्रमांक तेहतीस. प्रश्न क्रमांक तेहतीसमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता त्याचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस चे जे काही उत्तर आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहावायचे आहेत. प्रश्न क्रमांक चौतीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असेल, पस्तीस पर्याय क्रमांक दोन असेल, छत्तीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असेल, तर सदोतीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असणार आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीचं उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे किंवा या ठिकाणी एक हे सुद्धा ऑप्शन या ठिकाणी असेल. छत्तीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अडोतीस, अडोतीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक एकोणचाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न क्रमांक चाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर एक्केचाळीसचं जे काही उत्तर असेल ते एक्केचाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असणार आहे. बेचाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक असणार आहे. तर त्रेचाळीसचा पर्याय क्रमांक चार हे उत्तर आलेलं असणार आहे. त्यानंतर पुढे प्रश्न क्रमांक या ठिकाणी चौवेचाळीस, चौवेचाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आलेलं असणार आहे. तर पंचेचाळीसचं उत्तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, तर ते पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर शेहेचाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असणार आहे. या ठिकाणी पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. तर प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं असणार आहे. त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसचं जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आलेलं असणार आहे. तर काही प्रश्नांचे जे काही उत्तर आहे ते उत्तर आपण या ठिकाणी पाहत असताना आपणाला काही प्रश्नांमध्ये काही संदिग्धता आपणाला या ठिकाणी आढळलेली पाहावयास भेटते. म्हणजे की ज्या प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहिलेली नाही आहेत तर ते प्रश्न संदिग्धता आहे असं या ठिकाणी वाटतं. तर त्या प्रश्नांची उत्तरे आपण यानंतर पाहणार आहोत. तर एकोणपन्नासचं जे काही उत्तर आहे तर एकोणपन्नासचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आपणाला या ठिकाणी दिसतं. एकोणपन्नासचं उत्तर पर्याय क्रमांक चार, पन्नासचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी दिसतं. एक्कावन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक असेल. बावन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन असणार आहे. त्रेपन्नचं जे काही उत्तर असेल तर ते त्रेपन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक आलेलं असेल.
प्रश्न क्रमांक चोपन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये पहा, प्रश्न क्रमांक पंचावन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपणाला आलेलं दिसतं. ओके, तर एक किंवा तीन हे उत्तर या ठिकाणी असेल. त्यानंतर छप्पन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. तर सत्तावन्नचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोनच आपणाला या ठिकाणी दिसत आहे. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, अठ्ठावन्नचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणसाठ, एकोणसाठचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक साठचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. प्रश्न क्रमांक एकसष्ट हे याच्यावर आधारित प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट मनोऱ्यावरती आधारित असलेले प्रश्न, तर याचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्टचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन, तर त्रेसष्टचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असेल. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्टचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. यानंतर ठोकळ्यावरती आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकतोय. तर प्रश्न क्रमांक जो पासष्ट आहे तर पासष्टचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असणार आहे. त्यानंतर सहासष्ट, सहासष्टचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर सदुसष्टचं जे उत्तर असणार आहे ते पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी आलेलं असेल. ओके, तर प्रश्न क्रमांक सहासष्ट जो आहे तर त्याच्यामध्ये थोडीफार संदिग्धता आपणाला या ठिकाणी दिसते, तर याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन किंवा चार या ठिकाणी असू शकणार आहे. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक अडुसष्ट, अडुसष्टचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन असेल. एकोणसत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असेल, तर सत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर आलेलं असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर आपण या ठिकाणी पाहतोय. एकाहत्तरचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपणाला या ठिकाणी दिसतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक बहात्तर, प्रश्न क्रमांक बहात्तर जो आहे तर त्याचं उत्तर हे पर्याय क्रमांक किती असेल बघा, तर याचं उत्तर हे बहात्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी असू शकेल. तीन किंवा चार हे उत्तर या ठिकाणी असू शकणार आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. तर त्र्याहत्तरचं जे उत्तर आहे तर ते त्र्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. त्यानंतर चौऱ्याहत्तरचं जे उत्तर आहे तर ते चौऱ्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. तर पंच्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे, प्रश्न क्रमांक शहात्तर. तर प्रश्न क्रमांक शहात्तरचं उत्तर या ठिकाणी कागदाच्या घडीवरती आधारित असलेला प्रश्न आहे. तर या घडीवर आधारित असलेल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते शहात्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक आपल्याला या ठिकाणी पाहावयास भेटतो. एक, दोन, तीन, चार पर्याय आहेत, तर चारीपैकी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर सत्याहत्तरचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर हा सुद्धा घनाकृती ठोकळ्यावरतीच विचारलेला आहे. तर अठ्ठ्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. त्यानंतर एकोणऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असणार आहे. त्यानंतर ऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी असेल. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशीचं उत्तर हे या ठिकाणी एक असेल. तर ब्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन असणार आहे. त्र्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. चौऱ्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार असेल. पंच्याऐंशी सुद्धा या ठिकाणी दोन हे उत्तर असणार आहे पंच्याऐंशीचं. तर या ठिकाणी शहाऐंशीचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सत्याऐंशी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सत्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी उत्तर आलेलं असणार आहे. यानंतर शेवटचे तीन प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. यामधला प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी जर पाहिलं तर याचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल व एकोणनव्वद आणि नव्वद हे जे शेवटचे प्रश्न आहेत या शेवटचे प्रश्नसुद्धा मनोऱ्यावरतीच आधारित आहेत आणि पहिली वेळेसच या ठिकाणी मनोऱ्यावरती अधिक प्रश्न विचारलेले आपल्याला या ठिकाणी पाहावयास भेटतात.
तर एकोणनव्वदचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक असेल, तर नव्वदचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन असणार आहे. तर आता या व्हिडिओच्या आधारे आपण जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्नाची उत्तरे आपल्याला या ठिकाणी पाहावयाची असणार आहेत, जेणेकरून आपणाला किती गुण मिळत आहेत हे या ठिकाणी आपणाला पाहावयास मिळेल. तर लवकरच आपण आपल्या चॅनलवरती सॅट म्हणजे शालेय क्षमता चाचणीचे उत्तरसूची, अतिसंभाव्य उत्तरसूची आपण या ठिकाणी देणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा व कमेंट करायला विसरू नका आपणाला किती गुण मिळत आहेत ते. Thank you.